हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे it's pari. तर फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आजला आहे बुधवार आणि आजला सकाळचे वाजलेले आहेत दहा. आजला बाळाला स्कूलमध्ये मी सकाळी सोडून आली आणि आल्यानंतर ना मी रोजच्यासारखं सहज मोबाईल हातामध्ये घेतला आणि व्हॉट्सअप ओपन केलं. तर व्हॉट्सअप ओपन केल्यानंतर ना मला एक व्हिडिओ आला माझ्यासमोर. तर तो व्हिडिओ असा होता की आता तुम्हाला माहीतच असेल, एक नवीन चित्रपट येतो आहे धाप म्हणून. तर तो चित्रपट आपल्या जुन्नर तालुका आणि आंबेगाव तालुक्यामध्ये पंचवीस जुलैला रिलीज होतो आहे. संध्याकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत तो चित्रपट चालू असणार आहे थिएटरमध्ये. तर मित्रांनो, मी ती क्लिप ओपन केली आणि माझीच फ्रेंड आहे देठे म्हणून, तर त्यांनी मला ते सेंड पाठवलेलं आणि त्यांनी पाठवल्यानंतर ना मी व्हिडिओ ओपन केला. ओपन केल्यानंतर ना मला समजलं का ज्या दादांनी तो फिल्म बनवली आहे तर ते आपले जुन्नर तालुक्यामधील आर्वी हे त्यांचं गाव आहे. आणि आपलं गाव तर मी तुम्हाला प्रत्येक चॅनलला सांगतच असते, मी पिंपळगावतर्फे नारायणगाव हे आपलं गाव आहे, तर आर्वी पिंपळगाव असंही म्हटलं जातं. तर ते दादा आमच्या साईडचेच आहेत आणि त्यांचा
तर मी त्यांचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार होती, पोस्ट करणार होती, पण तिथे कॉपीराईट येईल, कारण त्या दादांनी काही त्यांचं गाणी वगैरे आहेत त्याला ॲड केलेले आहेत. तर त्या तो जर टाकलं तर आपल्याला कॉपीराईट आल्याने तो व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोचणार नाही. त्यामुळे मी फक्त त्याचा एक पोस्टर तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तो तुम्ही नक्की बघा. यूट्यूबला चॅनल देखील आहे, योगीराज फिल्म म्हणून चॅनल आहे, तुम्ही नक्की सर्च करा आणि त्यावरती जाऊन बघा, तुम्हाला ट्रेलर वगैरे पण बघायला भेटेल, नक्की बघा.
संघर्षामधनं ते दादा पुढे आलेले आहेत आणि खूप असा संघर्ष त्यांनी केला आहे त्या फिल्मसाठी आणि त्यासाठी आपण सर्वांनी त्यांना खूप साथ द्यायची आहे, खूप प्रतिसाद द्यायचा आहे त्यांच्या फिल्मला आणि सर्वांनी एकदम हाऊसफुल करून टाकायचं आहे थिएटर. सर्वांनी थिएटरला तो पिक्चर बघायला जायचा आहे आणि खरंच खूप छान कहाणी आहे त्या पिक्चरची, नक्की तुम्ही बघा आणि ती फिल्म खरंच खूप चांगली आहे. तर सांगायचं तात्पर्य असं की सर्वांनी खरंच असं काहीतरी करून दाखवलं पाहिजे, जसं की ते दादांनी आज केलेलं आहे. आणि त्या दादांचं नाव आहे योगेश बबन गाडगे. तर तुम्हाला सांगते, खरंच खूप संघर्षामधून आलेला हा धाप फिल्म आहे आणि तुम्ही नक्की बघा, कारण असे आपल्याला मोटिवेट करणारे असे देखील फिल्म आहेत आणि ज्यांच्यासाठी आजकाल तर तुम्हाला माहीत आहे फिल्मची दुनिया ही कशी आहे. तर त्या दादांनी सांगितलं आहे का त्यांनी त्याच्यासाठी खूप स्ट्रगल केला आहे, पण त्यांना असे बरेचसे लोक भेटत गेली का जे फसवणारे तर खूप भेटले त्यांना, असं त्यांनी त्यांच्या व्हिडिओमधनं सांगितलेलं आहे. तर शेवटी त्यांनी खूप स्ट्रगल करून त्यांना नारायणगावचे थिएटरवाले असतील, जुन्नरचे असतील, काही आंबेगावमधले असतील, तर त्यांनी सर्वांनी मदत केली आहे आणि तो पिक्चर आता थिएटरला रिलीज होतोय. मी देखील जाणार आहे, तुम्ही सर्वांनी या आणि सर्वांनी तो ती फिल्म नक्की बघा आणि खरंच सर्वांना खूप आवडणार आवडणार आहे शंभर टक्के, कारण मी ट्रेलर बघितलेला आहे, खूप सुंदर अशी फिल्म आहे. आणि जर त्या फिल्मबद्दल जर मी आत्ताच तुम्हाला सांगितलं तर बघायला काय मजा राहणार आहे, त्यामुळे मी फक्त एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला त्याचा पोस्ट करणार आहे. तर नक्की सर्वांनी भरभरून त्या दादांना प्रतिसाद द्या, भरभरून ती फिल्म सर्वांनी बघायला जा आणि फॅमिलीसोबत जा, महत्त्वाचं म्हणजे कुटुंबाबरोबर बघायला जा ती फिल्म. आणि खूप छान अशी फिल्म आलेली आहे आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये, आंबेगाव तालुक्यामध्ये, सर्वांनी नक्की बघा. आणि आम्हाला जो मेसेज आला तर तो मी तुम्हाला सांगते. त्यांनी असं टाकलेलं आहे का धाप चित्रपटाचा ट्रेलर ट्रेलर आज दुपारी आपल्यासमोर सादर करताना खूप आनंद होत आहे. हा चित्रपट पंचवीस जुलैपासून आपल्या जुन्नर तालुक्यात आणि आंबेगाव तालुक्यामध्ये रिलीज होतोय. खूप वर्षांची मेहनत, कष्ट यामागे आहेत. आपण भरभरून प्रेम द्याल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. हा चित्रपट केवळ माझा नसून आपल्या तालुक्याचा आणि आपल्या सर्वांचा आहे. प्रमोशनसाठी माझ्याकडे कुठलं दुसरे कुठलेही साधन नाही. आपणच या चित्रपटाचे प्रमोशन करा, आपल्या स्टोरीला स्टेटसला ठेवा, सहकार्य करा, एवढीच माफक अपेक्षा. तर हे सर्व सकाळी माझ्यासमोर आलेलं, तर मी पण ठरवलं की नाही बाबा, हे सर्व मी वाचल्यानंतर ना आपणही काहीतरी केलं पाहिजे. तर मग म्हटलं माझा पण यूट्यूब चॅनल आहे तर आपणही यूट्यूब चॅनलला टाकावं, कारण ते दादांनी तसं त्याच्यामध्ये हेच केले का तुम्ही जर तुमचे यूट्यूब चॅनल असतील, तुमचे व्हॉट्सअप आहे, तुमच्या स्टोरीला ठेवा, फेसबुकला टाका, इन्स्टाला टाका, सगळीकडे टाका, सर्वांना माहिती होऊ द्या आणि भरभरून त्यांना असा प्रतिसाद द्या. त्यांनी असंही दिलंय, जेव्हा साथीला सोबतीला कोणीच नसतं तेव्हा आपलेच मायबाप रसिक प्रेक्षक पाठीशी उभे राहतात. दहा वर्ष हा चित्रपट थिएटरमध्ये येण्यासाठी वाट पाहिली, या चित्रपटानं थिएटरमध्ये येण्यासाठी वाट पाहिली आणि पहा कष्ट अफाट जिद्द या तत्वावर या चित्रपटाचा दिग्दर्शक योगेश बबन गाडगे यांनी स्वतः अभिनय केला आहे. त्यानेच रात्रभर मित्रांच्या जोडीने आपल्या जिल्हा तालुक्यात प्रमोशनसाठी पोस्टर लावले आहे. याहीपेक्षा सोपी गोष्ट आहे, आपण फक्त या चित्रपटाचा ट्रेलर पोस्ट शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना थिएटरपर्यंत पोचायला, हाऊसफुल सिनेमा करायला एक आठवडा प्रेम राहू द्या. तर असं ते फक्त त्यांनी त्या व्हिडिओमार्फत सांगितले. आणि त्यांनी हेही सांगितले ज्यांचे यूट्यूब चॅनल असतील तर खरंच त्या चॅनलला पण टाका आणि जास्त लोकांपर्यंत हा सिनेमा पोहोचू द्या. तर हेच मला तुम्हाला ह्या व्हिडिओमधनं सांगायचं होतं, कारण खूप छान असा त्यांचा तो फिल्म आहे. आपण सर्वांनी बघूयात, आम्ही जाणार आहे, तुम्ही नक्की जा. आणि तर हा धाप चित्रपट संघर्षातून कसा तयार झाला असं प्रत्येकाने ऐकावी अशी ही एक कहाणी आहे. तर नक्की हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघायचा आहे आणि भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे. आणि हाऊसफुल चित्रपट हा करून टाकायचा आहे. तर लोकांनाही समजू द्या की व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्राम हे फक्त वाईट गोष्टींसाठी नाही तर चांगल्या गोष्टींसाठी वापरायचं असतं. आणि सर्वांनी आपण सर्वांनी त्यांना अशीच साथ देऊया, सर्वांनी हा चित्रपट बघूया. आणि हा चित्रपट कसा वाटला नक्की आपल्या चॅनलच्या खाली कमेंट्स करून सांगा. कोण कोण चित्रपट बघायला गेलं होतं त्यांनी देखील मला या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून सांगा.
तर फ्रेंड्स, तुम्ही हे समोर बघताय धाप फिल्मचे जे पोस्टर आहेत ते स्वतः लावतायत आणि त्यांच्याबरोबर अजून काही त्यांचे सहकारी आहेत. तर हे लावायला सुरुवात झाली आहे का काल रात्रीपासनं. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की बघा हा तुम्हाला चित्रपट कसा वाटला. आणि मी व्हिडिओ टाकणार नव्हती, पण मी त्याचा आवाज वगैरे सगळं घालवून तुम्हाला व्हिडिओ शेअर करते, कारण कॉपी कॉपीराईट आलं असतं, त्यामुळे फक्त तुम्ही हे बघू शकता. तर खूप अशी सर्वजण मेहनत घेत आहेत, तुम्हीसुद्धा एकच मेहनत घ्या की थिएटरपर्यंत जाण्याची, आणि सर्व फॅमिली, तुमचे मित्रमंडळी, शेजारी वगैरे सर्वांना घेऊन नक्की जा आणि हा धाप चित्रपट बघा.
आणि आपण सर्वजण दादांना ह्या चित्रपटासाठी भरभरून शुभेच्छा देऊयात. आणि हा दा चित्रपट दादा हाऊसफुल असणार आहे हे मी तुम्हाला आत्ताच सांगते. चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा.